तर आता आले पिल्लूची आजी, पिंपरीची आजी भेटायला आली ना पिल्लू तुला?
आजी आजी हा.
तू भेटली आजीला?
भेटली ना.
हो, भेटली.
आणि त्याला परत आजीला भेटायला.
आता परत भेटणार आहे आम्ही, आता कॅमेरा समोर भेटणार आहे.
आमचा चहा उकळत तिकडं उठून गेला म्हणजे बरं होईल.
सुरेखा ताईंचा टाकलाय.
हम्म.
राहुल ते आले, मम्मी.
हे कोण आलं पाहिजे? हे पिल्लू, कोण आलं पाहिजे?
वीरा कोण आलं बघ ना.
काय? हा?
आजी.
यायचं यायचं ये निघाली पाय.
आले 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 आले.
वर पण कसं काढताय?
काय चालू आहे?
जा मग आजी का जा, मी चहा आणते जवळ.
हा? चलो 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 पिल्लू, मावशीची
मान पाय मान.
मांजरी त्या मावशी तिला धरी ती
घे, मावशीची घे तोडून.
धर तिला हात लावत नाही.
मावशी.
आले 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 आले. हा? बाई, हे नरुळ्याला अजून केस नाही वाढले बाई लई.
वाढले ना बस.
त्या मानाने किती केस आले एवढे लवकर, तिला एवढे नाही ती काहींना.
हा? किती वेळ आले ग? एक महिना झाला ना काढून? का दीड?
एक दीड झाला असं.
पोरावानी दिसते, पोरावानी दिसती राहुली, पोरावानी.
एवढं लवकर काही ना केस नाही, तिला त्या मानाने लय केस आले.
सोन्याचं केलं का तुला?
काय चांदीच आहे ते नानाला म्हणा, चांदीच
हे काय केलं मला दे ना.
काय ठेवलं का?
आहे ते, सोन्याचे नाही म्हणा. आहे ना बाई? सोन पापडी ए सोनू. ओ बोलू नाही बाबा, नाही बाबा, नाही बाबा.
हो.
का चाललं ग?
का गं बाबडी, का काय झालं?
तिला चष्मा
ते काय
चष्मा काढा,
काढा, चष्मा.
टोचन हे?
तुमचा चष्मा काढा.
अगो काय चष्मा काढू का चष्मा?
हे टोचन वाटतं कानात मानाला.
चष्माला घाबरत असं.
हम्म, घाबरली ग माझी बाई. जाऊ दे,
हो.
हे मानाला टोचन.
भी वाटलं बबडीला, भी वाटलं माझ्या
ते टोचत का पा मला.
आज हसून
अरे मानाला टोचन.
बबडीला, भीती वाटली माझी. आज भीती वाटली तुला चष्म्याची बिल्लू.
चष्म्यालाच घाबरले असं झालं.
नाही घालायचा, नाही आता नाही घालायचा.
कुठं चाललं आवाज आला.
भीती वाटली माझी बाईला माझ्या चष्मा. बोल ना.
अगं बाई, का आवाज आला?
अरे बाबा, काय झालं बाबले?
अगं बाबर वाटच काढताय ना आजी ग.
आलं बाबा, अरे बाबा बाबा, भीती बघ भीती.
रडत
आलं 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 आलं.
जा.
हो, घाबरली
का हो, काय झालं बाई?
भीती वाटली तुला, भीती वाटली बाबा.
आजी आहे, आजी अगं अगं आजी आहे,
अगं बाई, अगं बाई. हो, हो, हो.
ते टोचलं वाटतं कानाला.
नवीन आजी आहे का?
हा, मग ते टोचलं का पाहू
आली नव्हती का आजी भेटायला?
नाही नाही.
आजी भेटायला आली होती ना?
नाही ना.
आजी भेटायला आली होती ना बाबू?
काय झालं बाबू?
हा आली होती ना?
बाबर वाट काढ.
हे नाना बघ, राहुल नाना,
काची भीती वाटली काय बाई तिला?
काय माहित,
राहुल
काय नाही बाई,
आधी चष्मालाच घाबरले असं.
नाना, राहुल नाना कुठं जाईल बघ.
अचानक अचानक
राहुल नाना, राहुल
काय करते?
ओळखी ती बरं कधी.
नाना, राहुल नाना, आ
काय करते?
आ, नाना नाना नाना
नाना पाय बरं, नाना
ते ओळखून
नाना नाना, माणसं ओळखीची.
ओळखी तिला माणसं ओळखा येते आता बरोबर ओळखी ती बघ.
नाही रडत
आमची
ओळखी ती, ओळखी ओळखी ती ती
ओळखायला लागली माणसं.
ओळखी ते भो
ओळखीची माणसं,
तिला माणसं ओळखी. नवीन दिस
काय झालं बाबड्या?
माणसं ओळखीती
नवीन दिसत, नवीन तुम्ही रोज दिसणार आहे, लगेच ओळखी ती ती.
रोज त्याच्यामुळे
काय झालं?
त्या बाई का पाहते आहे.
काय केलं? डोळ्यातून भर पाणी चाललं बाई.
अहो ती ओळखी ती.
माणसं.
ओळखू राहिले लगेच.
हा, तिला पहिले ओळखू नव्हतं येत, आता चेहरे ध्यानात धरती ती कोण आहे.
आता बघ बरं का बाबा बोलले
रुपाताई सोबत हसली होती बाई पण काल परवाच.
हा ना,
पिल्लू काय ग?
रुपाताई सोबत खुश झाली
काय बाई आज कोण
काय
होती.
रडली काय ती?
पिल्लू काय?
आज अचानक ते चष्मा पाहिला ना दुसरा त्याच्यामुळे.
चष्म्यामुळे झालं असं तिला.
त्या दिवशी होता ना, त्या दिवशी नाही रडली पण
कोण आहे कोण आहे?
रुपाताई सोबत मस्त हसली.
हसली ना माझ्या संग आधी हसली, नंतर
हम्म.
चाल बरं, हाय का लढत पाहून दे.
बाबा पाहिलं.
चल. कोण ग? कोणी ग? कोणी?
कशी कशी हसत
चल.
जायचं म्हणली आजी ग.
आजी का जायचं म्हणली.
हा ना,
निघाली होती.
निघली होती आणि हसली नंतर रडायला लागली.
चष्म्यानच पाहून दिला तिला, वेगळा दिसला असं चष्म्याच.
वेगळा चेहरा दिसला.
चष्मा.
हम्म.
तिला वाटलं आजीने काय लावलं हे.
कोण आहे ग? कोण कोण?
काय ग बाई, काय हा भीती वाटली तुला?
चहा प्यायचा? चहा प्यायचा?
चहा पिती दूध पिती हाय का?
हा जायचं म्हणती. मग रडत नाही.
पाहती बी तेव्हा पाहती बी.
काय
काय काय
काय काय हो काय हो हो
हा हा म्हणते, हा हा काय म्हणते काय ना.
कशी पाहती बघ. नाना कुठे? नाना नाना चहा कोण पेत?
इकडं चहा प्यायचा ना तिला, तिला प्यायचा ना चहा.
आ
अहो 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 कोण कोण कोण
नानाला पाहून जस काय नानाने दम दिलाय काय.
नानाला पाहून का नाही? नानाने दम दिला काय?
दम कोणीच नाही दिला तिला.
वट भारी काढी ती.
तिला आहे ना आता माणसं ओळखायला आले कोण आलं अचानक.
वळखायला लागली ती.
माणसं ओळखी ती, नवीन माणसाला जात नाही.
नवीन माणसं
तेव्हा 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 कशी पाहती
त्या कशी पाहते कशी
तरी त्या दिवशी पाहिलंय तिने.
लांबून ओळखी ती बर का. तेव्हा यायचं बी म्हणती.
पण जवळ घेतलं तेव्हा कशी पाहती माझ्याकडे.
आजी का जायचं.
बाय काय गो
जायचं जायचं
ओळखलेलं आहे बरं का, पण तिला काहीतरी वेगळंच वाट राहील.
तिच्या मनाला
त्याचे
इकडं पाय बर का आता पाय
आहे का
ओळखलं, पण त्याचे का कोणी तेच कळा.
नजर किती लावी ती पाय ना.
नजर किती लावून धरली आजी क. पण कोण आहे आजी क?
आजीचे का कोण आहे?
दुसरीच बाई येऊन बसली इथं आहे ना बाई,
हा, आता ओळखलं
आता
हसली
कसं वाटलं
ओळखलं आता.
आता, हसली.
चहा पिऊ मी? चहा पिऊ मी पिल्लू?
प्या म्हणा आजी चहा प्या, प्या म्हणा चहा.
ओळखलं पा.
तू काय म्हणशील? आजी म्हणशील का अक्का म्हणशील?
जाऊ काही म्हणू, काही म्हणू पिल्लू. तेव्हा आता सारखी बघू राहिली बरं का, आता
नाही, आजीच म्हणा.
आजी म्हणत
सारखी बघू राहिली बरं का.
हा
नाही का? आम्ही मस्त माझ्या सासूबाईला आजीच म्हणायचं शिकवलं. चालेल तर पाहून बाई बाईच म्हणते,
हा बाई म्हणते ना अनुष्का ते
माझ्याकडे
बाई म्हणते बाई.
बाईच
वाकडी करू करू
अनुष्का
म्हणते वाटतं.
बघती,
ते बाईच म्हणते.
हा का?
वाकडी मान करून बघती.
हा
हा
दाद्या बाईच म्हणते बाई.
त्या अक्काच्या पोरी काय म्हणते तुम्हाला? का हो?
कोणाच्या?
अक्काच्या पोरी काय म्हणते?
रुपाच्या आजी म्हणते त्या,
हा,
हा मग हे आजीच म्हणत.
हम्म
मग ते नातांना म्हणते ना, आताच ते नातांना.
हम्म.
त्या आजी आजीच कर.
काय सांगता नाही येत, ती वेगळं बी म्हणू शकत.
ते आजी म्हणून आजी.
काय सांगता येत आता?
आजी
हिला जशी बुद्धी वाटेल म्हणाल तशी म्हणा नाही.
हम्म.
काय म्हणणार तुम्हाला? हा
आजी म्हणा चहा प्या मग घ्या मला, चहा पिऊन घ्या म्हणा.
रडायला लागली बघ.
नाही रडायचं,
राहुल नाना राहुल नाना काय समजेल का तुला? राहुल नाना तुला दम दिला
दम नाही देणार कोणी तिला. असं भीती वाटल्यावानी झाली अचानक पाहिलं.
तिला लय अचानक.
दम कोण देणार आहे तिला? तिला म्हणतोय आपण
हा
ती तर लय लाडकी
मुद्दाम.
आपण मुद्दाम म्हणतो तिला.
सगळे येतच आहे तिला घेऊन, तिला कोण दम देणार आहे?
ती ओळखायला मग एक दोन महिने न्यावं
आणि ती आपल्याला दम देती, ती मला
ओळखलं मग नाही अशी करत.
लागेल पिंपरीला, नाही का?
आता आहे ना
ती मला दम देती, अशी
एक दोन महिने न्यावं लागेल
तिला कशी
करती बाई.
पिंपरीला,
पाहती सारखी
हा,
मग ओळखेन
कोण आहे कोण
हम्म.
ती. मग तुम्हाला येणार नाही बरं का सुरेखा वहिनी, बिनकामी
नाही. हा वहिनी
असं नाही कधीच होणार.
वहिनी
ती माझ्याकडं काय
आज तर
तो आई कशी
पाहायचं का?
माग आल्या आल्या आल्या
पाहती ग.
ती मावशीला विचार बापरे.
तिच्या लय लाडकी झाली ती.
नाही, दोन तीन महिने पिंपरीला आले तुम्हाला ओळखणार नाही आहे ना?
नाही
आहे ना?
ते आता तयारी का?
नानाला म्हणा ए.
यायचं का? हं? भूर यायचं का?
पिंपरीला आल्याला ओळखणार नाही तू.
माय वळखीन मावशी बाई, हात लावल्या लावल्या लगेच वळखीन.
नाही ओळखणार पा कशी काय मावशी नाही ओळखणार.
तिथं मम्मी पुढे असली तर ती मावशी मावशी सोबतच खेळते.
जास्त काय दिवस राहिली ना ती, त्याच्यामुळे मावशीला जास्त ओळख झाली.
मावशी सोबत खेळती कॉल.
हा.
ती जास्त तिच्याकडे राहते.
पिंपरीला यायचं ना.
ती रात्रीची रडायला जायला लागली, मी उचलून घेतली का
तू घेत असेल उचलून.
हम्म.
शांत झोप बसती.
शांत झोपती मग.
आणि माझ्याकडे जर असलं ना ती आली समोर लगेच तिच्याकडे.
तिला झोपवायला आजी लागती, मावशी लागती, तेव्हा ती झोपती.
तुम्हाला काम राहतं मग ही सारखी उचलीत राहते ना.
हा.
त्या दिवशीचा व्हिडिओ पाहिला का? मला म्हणायची बाहेर घेऊन चाल, बाहेर घेऊन चाल.
हा हा पाहिला पाहिला, आम्ही आलो होतो.
पाहिलं.
आणि दादा जवळ आला, त्याला म्हणायची बाजूला वय, हाणायची
दादाला कशी हात येते अशी.
हा.
त्याला हाणायची बाजूला वय म्हणायची.
तरी कॅमेरा पुढे थोडं हे करती, कॅमेरा पाहिल्यावर.
कॅमेरा पाहिलं करते
नाही तर तशी तर लई पार
काय करती
तशी तर
चेहरा बिरा पार बोच करती ताईचा.
काय करती तू?
डायरेक्ट मला बस करीत हाणायची चाल म्हणते.
आ लय रडती, लय रडू येत.
काहीतरी म्हणते काय तुम्ही.
काय होत बोला वाटत बाई तुला?
आता हसती, आता हसती.
आता शिकवायला लागलं.
किती रडली तू? आ
ए का मम्मी
तिला ना ते चष्मा पाहून ना हे झालं.
हम्म जांभळी ती झोप आली.
झोप आली.
तिने चष्मा घालून कोणाला पाहिलंच नाही वाटत अजून.
नाही, तिच्या समोर चष्मा लावायचंच नाही कोणी.
चष्मा घालून कोणीच गेल नाही तिला.
चाल चाल, वेगळं दिसलं तिला.
हम्म, त्याच्यामुळे तिला तसं वेगळं दिसलं असं.
तुझ्या बाबा आला का काय तुम्ही
नाही का, आणल्या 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 थोडी लांबून नाही दाखवलं, डायरेक्ट मांडीवर टेकवलं.
दाखवलं होतं ना मी. मी आणि दाखवलं होतं हा.
दाखवलं होतं का?
आता पाहती पण कशी वरतोंड करून बघत दोन.
मग अशी हसून बिसून गेली होती बाई.
ना हा ना, आले आले हसली, घ्या म्हणली,
आल्या आल्या हसली, ओळखलं, जायचं म्हणली.
जायचं म्हणली. अजून जायचं आता परत जायचं जायचं कोणाक जायचं?
चल मा संग आता जाऊ आपण भुर्र.
दूर जायचं, दूर
हं? पिंपरीला यायचं
जायचं पिंपरीला.
नाना पाहते आता.
बाई?
यायचं ना, यायचं ना. चल.
पिंपरीला जायचं का?
अजून बोलता येत नाही म्हणून गोष्ट थोडी जीभ अशी उळउळ करते तिची
हा लय गोष्ट करी ती. हा
नाही,
बोलायचं तेव्हा तेव्हा ऐका.
बोलायला पाहती तेव्हा.
एक महिनाभर राहिली ना तुम्हाला नाही ओळखणार मग.
नाही नाही नाही, ती जास्त तिच्या जवळ राहिली सूर्यका म्हणून सूर्यका जास्त ओळख होती.
नाही राहिली
असं झालं.
त्याच्या आधी
बाबू
अनु दीदी आली,
अचानक गेट वाजला.
अनु दिदी आली बघा, अनु दिदी आली.
अनु दीदी आली. विचार चालू आहे ग,
काय विचार करता का?
जाऊ का नको?
हो.
तेव्हा जाऊ का नको?
यायचंय का नाही मग परत यायचंय का नाही माझ्या मग?
जायचं ना, जायचंय का?
बाई कसं करते वास,
तेव्हा विचार चालू आहे.
विचार करती.
काय विचार करती म्हातारे बाईवानी? हा मावानी बुड्डी तू
म्हातारी बाई वाणीच करते.
मा
ते पायात काय आहे ते?
मम्मी चहा तिथं आहे ना.
पायामध्ये ते खाली
बुड्डे.
चाळ
चहा
वाजत आहे.
वाजत मुख्य
चालेल ती घेते का
मुख्य घुंगराचे.
घुंगराचे जास्त नाही वाजत ते.
रडायला लागली भाऊ माया का आली आधी ओळखलं, नंतर चष्मा काढला.
म्हणजे असं मात्र लय दिवसात माझी.
रुसली काय काय माय काय माहिती माय.
रुसली असल मग. रुसली असल मग, बरोबर आहे.
लक्ष पाय, लक्ष पाय, ए लक्ष पाय.
आता पा बर का, आता आता पा.
पप्पा आला बघ आता.
जा.
येते का लगेच? नाही येत.
तिच्या पप्पाला कधी कधी अशीच त्रास देते.
नाही जायचं पप्पा ग.
हं.
काहीतरी म्हणते.
पप्पाला त्रास देते. पप्पा गेली का रडती, लाडक्यावानी करती.
भीती ना.
हा लाडक्या वाणी करते.
अगं बाई अगं बाई, ते बाय हात पाय ना किती छान करते बा असं.
चल.
चला.
तेव्हा तेव्हा
नाही जायचं पप्पा का नाही जायचं आम्हाला. जायचं का नाही?
हा.
नाही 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 जायचं ग.
बोट पकडलं बरं का.
ए, इथं बाय.
नाही जायचं का नाही पप्पा ग?
अच्छा.
पप्पा का जायचं का नाही? पप्पाने काय आणलं का खाऊ? खाऊ आणला का विचार बा. पप्पा मला खाऊ आणला का तुम्ही?
बोलाय पाहते.
हा हा.
विचार बा पप्पाला खाऊ आणला का? कुठे गेलते म्हणा, कुठे गेलते?
घेऊ घेऊ. अच्छा.
पप्पा का जायचं जायचं पप्पा का? तू हा म्हणल्याशिवाय नाही जाणार मी. जायचं का नाही सांग, जायचं का नाही?
आता जायचंच मावशीला म्हणा बाई, आजचा दिवस आहे, आम्ही चाललो.
घे फुके मावशीला म्हणा.
देणारच नाही मी, इथं ठेवून घेईन. तुम्हीच जाता मला जायचं असेल तर.
हा.
रड थोडी रड.
हम्म.
आता इकडे मोबाईल पाहिला ना तिने, मोबाईल कस पाहत राहील.
चला वर.
नाही दूर नाही, नाही
नाही.
नाही
इथंच राहायचंय तिला.
वर.
द्या द्या द्या.
नाही यायचं म्हणते.
नाही यायचं तिला, इथंच राहायचंय.
नाही.
मावशी जवळ राहणार आहे ना तू?
हा.
मावशी जवळ राहणार आहे.
हा घ्या.
गोड आहे बस.
चला.
चला.
तेव्हा कसं उकार द्यायला लागलं पाय आता.
जायचं जायचं.
तेव्हा तेव्हा तेव्हा
हा.
कुठं जायचं?
जा.
तिला लय बोलावं लागतं.
अरे, कुठं जायचं?
कोळपेवाडीला जायचं का ग बाई?
लय मोठे लय मोठे भाऊ हे कर.
ए
हे माहित.
तिला आजी
जेवाय
हा कसे नखरे करती, कसे नखरे करती.
काय आजी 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 काय म्हणते रे? हा?
हा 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 बरोबर तिला बोलावं वाटत पण अजून बोलता येत नाही.
हम्म.
विचारा ना आजी का जायचंय.
चल पिल्लू चल.
हम्म.
बाई कसं पाहत रे, ओळखीत आहे तुला पण ती.
मग
मग
हात घालायचं नको सोलं.
मग किती म्हणजे चांगला त्रास देते
ती नाही,
चांग करायचं तिने रुसती की तू आल्यावर.
ओळखी मग.
ती काय करते आहे का?
रस्ता घेऊन जाईल रडा ती डायरेक्ट मोठे.
डायरेक्ट मोठ्याने आरडती.
अयो मला तसंच केलं तिनं आज, कधीच
असं वाटत पण
ते तिला ती त्यांना फार घामाघूम करून सोडते.
नव्हतं केलं, आजच केलं.
ती घरी आल्यावर
अयो
आलो डायरेक्ट.
एवढी कवर करते, रडती.
चांगली फायरिंग करती.
मग यांना असं
अरे नका रे,
काय केलं?
पिल्लूचं तोंड लय बारीक आहे मस्त.
थांब ना.
गुदगुद्या वाट्या बरं का राहुल असं नको रे, गुदगुद्या वाट्या तुला तेव्हा हाय का?
गुदगुल्या.
तो नाना कसं गुदगुद्या करतो तुला बाय, नाना बाय कशी गुदगुदी करतो हाय का?
राहून लागलं मला गुदगुल्या होत्या ना. नाही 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 करायचं, नाही करायचं
नाही नाही नानाला म्हणा नको
नाही म्हणती, मान नाही हरी करते, नाही म्हणती, मान हलवती.
नाही करायचं. तोंडाने बोलता येत नाही, इशारे करते.
नाही रे. नाही म्हणते ना.
राग आला मग राग.
पाय राग आला आता इकडे पाहून घेतलं,
आता इकडे बघू राहिली
इकडं
आता पाहणार
रे.
राहिले.
बरोबर.
नानाला म्हणा नको गुदगुद्या होत्या हाय का?
कान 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 पाहते बर का.
पाहिजे ना.
नको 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 म्हणते रे, नको म्हणते.
जवळ गेले ना लातच मारीन तुम्हाला ती.
लात मारी ना आता, राग आलो डायरेक्ट
लात मारती
जवळ जाऊन पा बरं,
मारी ती भाऊ.
मग ती रडत.
जवळ जाऊन बसा थोडे, बरोबर एक फाईट देते
इकून बस
जवळ बसा ती बरोबर
ठेवून मग.
इकून बस बरं.
लात मारती ती.
नाही येणार नाही.
येणार नाही ती बघ तुला कस केलं पाय,
येणार नाही अशी लात मारती. तिच्या मनाजोगतं नाही
देऊ का?
अशी गुदगुद्या केल्या पाय कशी करती.
झालं ना,
ते दम देते त्या,
ए बाबर वटवटा कशी करती
काय करतो रे?
दम देती
तेव्हा.
काय
दम देती ती
दम देते
करतो रे?
तशी.
दम.
राहू दे, हळूच गुदगुदी करतो हाय.
बाई
वाकल्या दाखवीन मग हळूच आता.
हळूच वाकल्या दाखवी ना आता.
वाकली फटका देईन.
ती म्हणाल मग मी रडलच ना.
दाखव बरं वाकल्या वाकल्या दाखव.
अशी गाल वडीन म्हणा तेव्हा धरून मोठी झाली हो. मला जर गुदगुद्या केल्या हाय ना बाई.
नाकाच शेंडा मोठा व्हायला लागला ना ना
हम्म.
तिचं मोठाच आहे पहिल्यापासून.
गाल येऊ.
चाल ना आता माझ्याकडं.
हो हो, नाही नाही, आम्हाला जमत नाही, असं नाही जमत असं.
अशी उभी राहिल्यावर नकोच म्हणते.
सुकारली केली ना तिने, वल्ली जाईल ती.
ते गाल ओढले का
केली का?
केली का आता?
ते शिरले आहे ना, गाल नाही वाढायला पाहिजे.
हम्म. हम्म.
कोण नाही वडीत भाऊ, गालाला हात नाही लावीत कोणी.
गाला येतं ती हात लावून देते का ती आपल्या गाल वडी ती धरून.
अयो गाल हात लावायची लगेच.
मग तिला सगळं कळत.
गालाला कोणीच हात नाही लावत.
हा.
अशी वडीत कोणीच नाही काय.
वाढल्या होती
ते याचे वाळे काढून टाकले.
हाय ना ते
ते बटवे
कातड्याचे एक कुठं पडलं काय?
तांब्याचे ना
तांब्याचे बिन ते नव्हते का ग?
ते गळून जात का मग
का हा ते पण बरे होते.
चमड्याचे.
कान पण टोचले बाई.
ते गळून जात.
कान कधीच टोचेल तुझी.
बाई त्या कानाने तर रात्री कर केला.
रात्री कानातलं गुतलं होतं ना.
दुखत
गुतलं होतं.
सोन्याचं आहे.
हा
ती काय सांगणार राहू, लहान आहे अजून. ती काय बोलत का?
रात्री ती बाळी का ती बाळी गुतली होती अशी त्या कपड्यामध्ये, अशी रडायची काहीच कळा ना का म्हणून रडती.
आणि मग तुला रडले असं.
मम्मी म्हणली कपडे काढून पाहू तेव्हा पाहिलं.
त्या ड्रेसच्या याच्यात गुतलं थोडस तिला.
खरंच लहान बाळाचं लवकर कळतच नाही.
तिचा ड्रेस बुक केला आला का नाही?
हा बुक नाही केला असं.
ड्रेस बुक केलेला आला का नाही?
करायचा ना ग राहुल नारायण किती दिवसाचे पैसे देऊन ठेवले.
हा ना.
घेतली का नाही तू हिला?
अरे भाऊ रडली ना ती एकदा घेतले हो.
झाला म्हणजे.
घेतलं होतं मी चष्मा पाहिला
द्या बरं आता पाहू बरं रडती का.
पॅन्ट आणलंस तू.
तिला पॅन्ट बसत.
थांबा.
आम्ही सगळ्यांनी जेवण केलं होते सकाळी. आता राहुल आणि आत्या करते.
बस नव्हती का?
अनु आली आत्ताशी शाळेतून.
बस डायरेक्ट जप्त.
आज बस.
नको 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 पिलूला नाही रडायला बाबा.
काय रे?
नाही.
दुपारी गेली पण झाली आज रडूच राहिली आत्यांना.
आज नाही नाही, नको बाबा रडायला लागली ती आज.
गेली आत्यांवर.
काय झालं काय तिला?
आज ना चेहऱ्यावर नाही ग.
नाही नाही नाही
त्या दिवशी गेलती ना पण.
ती रुसली का काय काय त्या दिवशी मस्त मांडीवर
कमून रडती का ना आज?
आजी नाही आवडली.
बसली होती, आल्या आल्या हसली.
आज गेले की डायरेक्ट बाबूर वाटणे आलाय पिल्ल्याच्या.
अहो, अरे मग बच्चा तर डोळ्यातून पाणी
काय झालं?
का झालं बाबू?
हा ना बाई, आज पिल्लू नुसतं रडू राहिलं.
आलं डायरेक्ट. को को कॉल सोनू काय नाही, जाय तू.
का घेणार नाही.
Bye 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 bye.
Bye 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 bye.
Bye bye येतो तिला तेव्हा करते पाय खाली हात.
नाही घेणार आता.
No no no, road नको.
आजीला पाहून बाबर
No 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 no, तू इकडे लांब लांब.
काय झालं बा?
बाय what bye what
आजी आली नाही लवकर तुला भेटायला.
आजीवर रुसली पिल्लू.
No no
रुसली ती रुसली.
रुसली रुसली रुसली.
no no
ती मम्मीला पाहून त्या दिवशी अशीच करायची.
आजी लवकर नाही आले ना.
no no no.
मम्मीला त्या दिवशी पाहून अशीच करायची.
रुसल्यावर अशीच करते.
अशीच करते अशीच करते बाई.
रुसल्यावर करते. हा रुसली असन बहुतेक.
तिला राग आला ना मग अशी कर.
हा
राग आल्यावर करते.
लय दिवसांनी आली ना आजी, भेटायला येत नाही ना.
हा खाते ना त्याला आता
हा आजीला दिवसातून आली भेटायला.
आजी बरोबर बघ.
डोळे भरून आले तिचे.
मग असंच केलं रे तिनं. तिला सगळं कळत, आजी आहे सगळं कळत,
ए, आजी
हसा ती लांबून.
पण ती रडत बरोबर.
आजी आजी.
लांबून हसा ती पण जवळ आल्यावर तिला.
माय का तिच्या मग जायचंच नाही आता आजी आहे ना बाई.
घ्या ना खाऊन थंड होऊन जाईल. आता नाही ग सोडून देते ना.
आजी काय खाटले?
मला शाळा सुटली का तिथे रिक्षेत बसायचं डायरेक्ट पाठी.
लयच कळत हिला आता. माझ्या पाय बबडे, माझे पाय, माझ्या हुकूम रुसले पिल्लू.
या तुला क्लास.
का रुसले आज?
शाळेत हे राहते ना स्कॉलरशिप ते
रुसली आजीवर.
काय केलं मी तुला?
आजीने परत घेत.
काय झालं?
चांगलं आहे ते.
वेगळं दिसतं ना, वेगळे माणसं.
राहुल मा.
राहुल काका का बघत आहे नानाकडं.
दिसतंय तुला हे कोण दिसत? नाना कुठे पाय, नाना कुठे? तडतड्या नाना कुठे तो?
तुला कोण मारित आहे?
आजी मारती का नाना?
कोण मारित?
कोण रागवतो तुझो?
हात वर करून दाखव ना.
कोणीच नाही रागवत.
हात वर कर बरं एकदा.
पिल्लू
हात वर करून.
पायाची आडी कशी झाली ती ना?
कोंबडीचं पिल्लू कोण आहे छोटं आपलं?
हम्म.
पिल्लू कुठे आहे आपलं? तू कोंबडीचं पिल्लू पाहिलं कधी? नाही बरं. काहीतरी आहे, काहीतरी आज
कशी बरं ती.
काय करती?
रागवलेल्या आहे.
हा.
नाही हाय का, हाय का?
अगं बाई.
काय काय आजी आहे ती, ही
काय होतं आजी
काय झालं आजीला?
आजी आजी ही आजी आहे.
तिला काय माहित.
आजी नाही मी तुझी
हा, ही नव्हती का दवाखान्यात आली होती ती.
दुसरी आजी.
हा,
दूध पाजी
तिला असं बोलावं लागत, हसून हसून बोलायचं.
तुला माहित नाही, तुला माहित नाही,
अयो,
तुला दूध पाजी होती.
आजी आहे.
आज रडायला लागली आजी का बघून.
हा, चल चल चल, आजी कुठे जायचं
रुसली आजीवर का बरं तरी.
नाही म्हणते ती आज मला भीती वाटते म्हणते आजीची आज भीती.
आपल्याला, चल चल चल, पळून पळून जाऊ आपण.
रुसली ती, रुसली.
रुसेले तुम्ही आज नीट घे.
आजी निघून गेली
काय झालं
कशी पाहत.
मागच्या वेळेस आली भेटायला.
तुला? काय झालं आज?
हाव हाव
नको ये
नाही नाही
हाव.
रुश होती लय शहाणी ती.
मुद्दाम करू राहिली ती नाटक.
मुद्दाम मायाभोवती नाटकं चालले, लय नाटकं करू राहिली, लय नाटकी नाटकी.
नाटक करते ती, लय नाटकी.
तेव्हा तेव्हा कशी नाटकी करून दाखी, तेव्हा कशी नाटकी करून दाखी, कशी नाटकी करते.
आता बरे हसती लांबून ती बाळा.
तिला मऊ माहित होत ती. कडक आहे आजीची मांडी, कडक आहे, कडक आहे, आ
हात कसं करते?
हा, आणि ती पण.
कडक आहे. कशी गोड लागत असं बोललेलं गोड लागत. मांडीला ऋतूच माझ्या ऋतूच आहे काय काय तुला? हा?
नाही, रुसत बिसत काही नाही.
पिल्लू बरोबर करते नाटक ती.
ती नाटकी, लय नाटकी.
हा कशी पाहती, कशी पाहती. हा राहून बरं
हा, तेव्हा
चला चला, आता आंघोळ करायची.
आंघोळ करायचा टाइम झाला तुमचा आता. आंघोळ.
आंघोळ आंघोळ.
पिल्लू, आजीन काय दिलं ग तुला?
पैसे पिल्लू आजीला.
ठीक आहे,
आजीन काय दिलं ग पिल्लू? पडले पडले पडले.
पहिले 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 पहिले
पिल्लूचे पैसे गेले पडून खाली.
द्या परत, परत द्या हातात.
पहिले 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 पहिले
दोन आजांनी पैसे दिले.
बरं दाखव ना तिला.
आज सकाळी एका आजीने दिले, आज
हा
इथं होते का?
दुसऱ्या आजीने आहे ना. हा,
पहिले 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 पहिले
हो हो
आजला पिल्लू पैसे गोळा करीत बाई.
आज दोन आज्यांनी पैसे दिले बाई.
हो हो, हाय हाय हाय, आपल्याकडच
आपल्या कसे नाही पडले खाली.
पण हातात पैसे धरले
नाही.
एक आणू दिली तिच्या आजीने, एक पिल्लूची आजी.
तिला आहे ना आंघोळ घालते.
आंघोळच घालतो मी.
दोघी ए दोघी इंदू
अंधारा घ्या घ्या.
आता आहे ना आम्ही
बाई.
दोघी हिंदूच्या बाई करत.
चाललो, आता चाललो.
हो, आता काय तुला ती हातच लावून जाईन हो.
नाही नाही, म्हणजे
रुसली
का म्हणून करते?
रुसल्यावर
बिघडली गंमत आज,
ती, ती म्हणती आजी आजी थांबलीच नाही मागच्या वेळेस, लगेच निघून गेली ना.
आज रुसलेली ती माझ्या. हम्म येणार आहे आम्ही आता तुझ्याकडं, चार आठ दिवस राहणार आहे आता आम्ही.
गंमत बिघडली जरा.
हा,
बघत सुद्धा नाही होत, मान वळून घेत.
रुसलेली ती आज. तेव्हा कशी करते हाय, डायरेक्ट मान तिकडं करते हाय.
पहिले कशी
आपण जाऊ आजीकडं
कधी
आपण जाऊ ना
आता, एक महिना जाऊ आपण राहायला.
जायचं आपल्याला?
हा हा हा
हा,
हा,
हा
हा हा मग या
जाऊ ना.
हो,
एक महिना जाऊ बर का आजीकडे राहायला आपण.
पिल्लू. बरं जाऊ, बरं नाही बांगडे
बर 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 बर
सगळं कळत आहे बाबा तिला.
नाही नाही.
तेव्हा कशी मान इकडं तिकडं इकडं तिकडं.
पा बाबू.
नाही मी चालले आता.
बर, तुम्ही बस आता बस.